नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. या व्हिडिओ मार्फत आज आपण बघणार आहे की आर आर बी म्हणजेच रेल्वे भरतीच्या नॉन टेक्निकलच्या ज्या पोस्ट आलेल्या आहेत त्या पदवीधर आणि बारावी पास या दोन्ही साठी आलेल्या आहेत. तर त्या कोणत्या पोस्ट आहेत, त्यांची सॅलरी किती किंवा तुम्हाला किती एज्युकेशन क्वालिफिकेशन एक्झॅक्टली लागणार, आपण या सगळ्या आणि जागा एक्झॅक्टली किती आलेल्या आहेत, आपण या सगळ्या गोष्टींचा आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहणार. आपल्याकडे याच रेल्वे भरतीसाठी जागा बॅचेस सुरू करणार आहोत आपण. तर त्या बॅचेस मध्ये आपण काय काय घेणार, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजे पीवायक्यू अनालिसिस, म्हणजे आतापर्यंत या पोस्टसाठी जेवढ्या पण वर्षी एक्झाम झाली तेव्हा कोणत्या प्रकारचे क्वेश्चन तिथे विचारले जाणार किंवा विचारले गेले, त्यानुसार यावर्षी कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचार विचारायला येऊ शकतात, या गोष्टी आपण जोपर्यंत पीवायक्यू अनालिसिस नाही करत तोपर्यंत समजत नाही. त्यानंतर आपल्या टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा मोफतच अवेलेबल होणार आहे. टेस्ट सिरीज मध्ये काय, तर तुम्हाला प्रॅक्टिस साठी म्हणून टेस्ट सिरीज ज्या प्रकारे एक्झॅक्टली तुमची आर आर बी ची एक्झाम होणार त्या सेम फॉर्मॅटमध्ये आपण टेस्ट सिरीज सेट करतो, तेवढ्याच वेळासाठी तेवढेच क्वेश्चन तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिस होणार, म्हणून ही गोष्ट खूप जास्त जरुरी आहे. आणि ई बुक नोट्स आपण जे पण तुम्हाला शिकवू ते सगळं तुम्हाला ई बुक नोट्सच्या मार्फत सगळं काही मोफतच अवेलेबल होणार आहे या एक बॅचच्या अंडरमध्ये. आणि बाकी तुम्हाला लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर बघण्याचा सुविधा उपलब्ध राहणार आहे. जर लाईव्ह फॉर्मॅटमध्ये तुम्हाला बघायचा वेळ नाही मिळाला, तुम्ही रेकॉर्डेड फॉर्म मध्ये अनलिमिटेड टाइम बघण्याचा ऍक्सेस तुमच्याकडे असतो. तर या सगळ्या फॅसिलिटीज तुमच्याकडे खूप कमी रेटमध्ये, म्हणजे सध्या दसऱ्याच्या ऑफरमध्ये या या बॅचची ऑफर फक्त आणि फक्त पाचशे रुपये आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर या ऑफरचा फायदा घेऊन या दोन्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आपण बघूया की आता कोणत्या कोणत्या पोस्टसाठी काय काय जागा आलेल्या आहेत. तर Government of India Ministry of रेल्वेचं हे नोटिफिकेशन आहे. त्यामध्ये recruitment various post of non technical popular category म्हणतात. या पोस्टला काय म्हणतात, non technical popular category of graduate and under graduate. ठीक आहे, तर दोन्हीमध्ये नॉन कोणत्या पोस्ट आलेल्या बघा. ओपनिंग डेट ऑफ ऍप्लिकेशन ग्रॅज्युएटची, एक गोष्ट लक्षात ठेवाल, कधी पण फॉर्म भरताना मेन मेन गोष्टी लक्षात ठेवायच्या की ओपनिंग ऑफ ऍप्लिकेशन डेट कधी आहे? एकवीस ऑक्टोबर. कशासाठी? ग्रॅज्युएटसाठी. आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी कधी आहे? अठ्ठावीस ऑक्टोबरला ओपन होणार फॉर्मची लिंक. आणि ती क्लोजिंग डेट कधी आहे त्याची? वीस नोव्हेंबर आहे ग्रॅज्युएटची आणि सत्तावीस नोव्हेंबर आहे अंडर ग्रॅज्युएटची. ही झाली फॉर्म फिलिंग प्रोसेसचा टायमिंग. ठीक आहे. आणि बाकी जेव्हा ती फॉर्म ओपन होणार तेव्हा आपण फॉर्म फिलिंग प्रोसेस, त्यामध्ये अजून काय डॉक्युमेंट्स लागणार, आपण आता सध्या तो व्हिडिओ घेऊन येऊ नंतर. ठीक आहे. त्यामध्ये आता कोणत्या कोणत्या पोस्ट आलेल्या आहेत, तर ग्रॅज्युएटच्या कोणत्या पोस्ट आहे आणि या अंडर ग्रॅज्युएटच्या. पहिले आपण बघू की ग्रॅज्युएटच्या कोणत्या पोस्ट आहे. तर commercial cum supervisor, station master, goods trainer marketer, then junior accountant assistant cum typist आणि ट्रॅफिक असिस्टंट, त्यानंतर क्लर्क कम टायपिस्ट. या सगळ्या पोस्टच्या जागा आलेल्या आहेत. आणि या प्रत्येकांची सॅलरी किती आहे? Minimum twenty six to thirty five. काय दिलेलं आहे ते? इनिशियल सॅलरी आहे. किती आहे? जस्ट इनिशियल सॅलरी, म्हणजे तुम्ही लागाल तेव्हा. आणि मग रेल्वे, ही रेल्वेची भरती आहे तर त्यामध्ये आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक वर्षी हाईक होते सॅलरीची. तर तुम्ही बघा की जस्ट क्लास थ्रीच्या पोस्ट असून छान पेमेंट आहे. आणि किती जागा आलेल्या आहे? टोटल फाईव्ह थाउजंड जागा आलेल्या आहेत. तर या ग्रॅज्युएटच्या फाईव्ह थाउजंड जागा आहेत. तर तुम्हाला म्हणजे जागा जास्ती आहे तर तेवढा कट ऑफ थोडासा कमी जातो. त्यामुळे तुम्हाला स्वतःची स्टडी तितकी चांगली पक्की करून ठेवायची आहे की जर या पाच हजार जागा आहे आणि तुम्ही ज्या पण एक्झाम, ज्या पण पोस्टसाठी तुम्ही इलिजिबल आहात त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करून आपली ती एक पोस्ट फिक्स करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि एज लिमिट काय आहे? Eighteen to thirty eight years, तर सफिशियंट हीच एज असते. त्यानंतर अंडर ग्रॅज्युएट साठीच्या कोणत्या जागा आहे? अकाउंटंट कम टायपिस्ट क्लर्क, त्यानंतर असिस्टंट क्लर्क कम टायपिस्ट, त्यानंतर ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आणि ट्रॅफिक क्लर्क. या सगळ्यांच्या जागा किती आहेत? तीन हजार पन्नास. आणि त्यांची पण सॅलरी किती आहे? अंडर ग्रॅज्युएट असून सुद्धा सोळा हजार पासून बावीस हजार पर्यंत ती आहे. आणि ती जस्ट एक इनिशियल म्हणजे त्याला बेसिक सॅलरी म्हणतात, यामध्ये ऍड करून वरच्या ग्रॅज्युएटच्या पकडा किंवा अंडर ग्रॅज्युएटच्या, या जस्ट एक बेसिक सॅलरी दिलेली आहे. आणि यांचं पण काय दिलेलं आहे? Age criteria same eighteen to thirty eight years. ठीक आहे. हा होता पूर्ण आढावा या पूर्ण आजच्या जागेंचा, रेल्वे भरतीच्या पोस्टचा. तर तुम्हाला आता जर ही एकवीस ऑक्टोबर पासनं किंवा अठ्ठावीस ऑक्टोबर पासनं जर जागा फॉर्म फिलिंगचे प्रोसेस स्टार्ट होत आहे, तर एक्झाम मे बी या वर्षीच्या एंडिंगमध्ये राहील किंवा पुढच्या वर्षीच्या स्टार्टिंगमध्ये राहू शकते. तर तुम्हाला एक सफिशियंट टाइम मिळतो आहे स्टडी करायला. आणि तुम्ही सेल्फ स्टडी करत असाल तर ठीक आहे, नाही करत असाल तर आपल्या अकॅडमीमध्ये या बॅचेस सुरू होणार आहेत. तुम्हाला लाईव्ह रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर्स बघायचे असेल तर लवकरात लवकर तुम्हाला बॅचेस जॉईन करून आपला स्टडी सुरू करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.